नमस्कार शेतकरी बांधवांनो, AgriCentral प्रस्तुत पीक पाण्याची गोष्टमध्ये आपलं स्वागत. मी अशोक.
आणि मी तेजस्विनी. अशोक, आज आपण धानाच्या शेतात एक नेहमी दिसणारी पण तितकीच महत्वाची अडचण पाहणार आहोत.
हो, ती म्हणजे धानाची पानं पिवळी पडणं. बरेच जण याला खैरा रोग असं म्हणतात.
अगदी. पण सुरुवातच एका महत्वाच्या गोष्टीने करूया अशोक. हा खरं तर रोग नाहीये.
बरोबर, म्हणजे घाबरण्यासारखं काही नाही.
अजिबात नाही. हा फक्त जस्त, म्हणजे आपण ज्याला झिंक म्हणतो, त्या सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे होणारा त्रास आहे.
अच्छा.
तर आज आपण ही खैरा समस्या म्हणजे काय, तिची लक्षणं काय आणि त्यावर सोपे उपाय काय आहेत हे समजून घेऊया. म्हणजे आपल्या धानाच्या पिकाला सुरक्षित ठेवता येईल.
उत्तम. चला तर मग थेट विषयालाच हात घालूया. हा संसर्गजन्य रोग नाही, म्हणजे एका रोपावरून दुसऱ्या रोपाला लागत नाही, बरोबर?
हो, अगदी बरोबर. ही फक्त जस्ताची कमतरता आहे, ज्यामुळे पिकाची वाढ नीट होत नाही. एक प्रकारची पोषण विकृती म्हणू शकतो आपण.
आणि याला खैरा असं नाव का पडलंय?
कारण यामध्ये काय होतं, पानांवर तपकिरी म्हणजे साधारण खैऱ्या रंगाचे डाग किंवा रेषा येतात. पानं अशी करपल्यासारखी दिसू लागतात.
हां.
पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ही लक्षणं दिसायच्या आधीच, म्हणजे पानं पिवळी वगैरे पडायच्या आधीच जस्ताच्या कमतरतेमुळे फुटव्यांची संख्या कमी व्हायला सुरुवात झालेली असू शकते.
अरे बापरे, म्हणजे बाहेरून लक्षणं दिसत नाहीत पण आतून नुकसान सुरू झालेलं असतं.
हो, आणि त्यामुळे उत्पादनावर नकळतपणे परिणाम होतो. म्हणूनच वेळेवर लक्ष देणं खूप महत्वाचं आहे, नाहीतर उत्पन्नात घट येऊ शकते.
मग याची प्रमुख लक्षणं कोणती? शेतकऱ्यांनी काय तपासायला हवं?
बघा, सुरुवातीला म्हणजे रोप लहान असताना खालची पानं, बुंध्याजवळची पानं पिवळी पडायला लागतात.
अच्छा, खालून सुरुवात होते.
हो, आणि मग हा पिवळेपणा हळूहळू वरच्या पानांपर्यंत जातो.
आणि मग हे पिवळे डाग?
हे पिवळे डाग नंतर तपकिरी होतात. असं वाटतं की पान जळालंय किंवा करपलंय.
हम्म हम्म.
याचबरोबर रोपांची वाढ खुंटते, म्हणजे उंची वाढत नाही, फुटवे पण कमी येतात. रोप एकाच जागी थांबल्यासारखं वाटतं.
आणि जर जास्त त्रास झाला तर?
जर परिस्थिती गंभीर झाली तर पानांची टोकं पूर्णपणे सुकतात आणि काही वेळा तर रोप मरून पण जाऊ शकतं.
अरे देवा! आणि मुळांवर काही परिणाम होतो का?
होतो ना. मुळं तपासली तर ती सुद्धा तपकिरी रंगाची आणि कमजोर दिसतात. त्यांची वाढ पण नीट झालेली नसते.
पण हे असं होतं का? म्हणजे जस्ताची कमतरता का जाणवते पिकाला?
याचं सगळ्यात मुख्य कारण आहे जमिनीचा वाढलेला सामू म्हणजे पीएच.
अच्छा, पीएच किती?
जमीन जर अल्कधर्मी असेल, म्हणजे चुनखडीयुक्त, जिचा पीएच साधारणपणे 7.5 पेक्षा जास्त असतो, तर तिथे जस्त जमिनीत असून सुद्धा पिकाला ते घेता येत नाही.
म्हणजे जमिनीत आहे पण पिकाला मिळत नाही, असं कसं?
कारण जास्त पीएचमुळे काय होतं, जस्त अशा रासायनिक स्वरूपात बदलतं जे पीक शोषून घेऊ शकत नाही.
अच्छा.
आणखी एक गोष्ट, जमिनीत जर स्फुरद म्हणजे फॉस्फरस आणि कॅल्शियमचं प्रमाण गरजेपेक्षा जास्त असेल तर ते सुद्धा जस्ताच्या उपलब्धतेमध्ये अडथळा आणतात. आणि हो, शेतात जर पाणी साचून राहत असेल, म्हणजे निचरा चांगला नसेल, तर ही समस्या अजून वाढते.
म्हणजे जमिनीचा सामू, स्फुरद, कॅल्शियमचं प्रमाण आणि पाण्याचा निचरा या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
अगदी. म्हणूनच प्रतिबंधात्मक उपायांवर भर देणं गरजेचं आहे.
काय करता येईल मग प्रतिबंधात्मक उपाय म्हणून?
सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे लागवडीच्या आधी माती परीक्षण करून घ्या.
बरोबर.
त्यातून जमिनीचं सामू आणि जस्ताचं प्रमाण किती आहे हे कळेल, म्हणजे आपल्याला नियोजन करता येईल. सेंद्रिय खतांचा वापर पण फायद्याचा ठरतो, तो जस्ताची उपलब्धता वाढवायला मदत करतो.
आणि रासायनिक खतांबद्दल काय?
नत्र आणि स्फुरद यांचा वापर संतुलित ठेवावा. गरजेपेक्षा जास्त स्फुरद टाकलं तर जस्ताची कमतरता वाढू शकते.
आणि पाण्याचा निचरा?
तो तर खूप महत्वाचा आहे. शेतात पाणी साचणार नाही याची काळजी घ्या. निचरा चांगला असेल तर जस्त पिकाला सहज उपलब्ध होतं.
हे झालं प्रतिबंधात्मक उपाय. पण समजा एवढं करूनही लक्षणं दिसू लागलीच, तर मग काय करायचं?
अशावेळी दोन प्रकारे काम करता येतं. एकतर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून लागवडीपूर्वीच जस्त देणे.
ते कसं?
लागवडीच्या आधी प्रति एकरी साधारण 8 ते 10 किलो झिंक सल्फेट, ज्यात 21% जस्त असतं, ते शेणखत किंवा कंपोस्ट खतात चांगलं मिसळून जमिनीत द्यावं.
आणि जर लक्षणं दिसल्यानंतर लगेच उपाय करायचा असेल तर?
जर लक्षणं दिसू लागली तर लगेच उपचारात्मक फवारणी करावी लागते.
कोणती फवारणी?
यासाठी प्रति एकर 200 लिटर पाण्यात साधारण 200 ग्रॅम चिलेटेड झिंक, म्हणजे उदाहरणार्थ ZnEDTA 12% असलेलं, ते मिसळून फवारायचं.
हे चिलेटेड झिंक म्हणजे काय नक्की?
चिलेटेड झिंक म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर जस्त या पोषक तत्वाला दिलेलं एक प्रकारचं संरक्षक कवच. यामुळे काय होतं, ते पानांमधून पिकाला लवकर आणि सहजपणे शोषलं जातं.
अच्छा, म्हणजे जास्त प्रभावी ठरतं.
हो, विशेषतः जेव्हा जमिनीची परिस्थिती म्हणजे पीएच वगैरे पोषक तत्व शोषण्यासाठी अनुकूल नसते, तेव्हा हे जास्त उपयोगी पडतं. गरज वाटली तर 7 दिवसांनी पुन्हा एकदा फवारणी करावी.
म्हणजे फुटवे कमी होणं, पानं पिवळी पडणं, वाढ खुंटणं या सुरुवातीच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
अजिबात नाही. अनेकदा शेतकरी याला तात्पुरती कमजोरी समजून दुर्लक्ष करतात, पण तसं नाहीये.
वेळेवर उपाय केले तर नुकसान टाळता येतं.
नक्कीच. योग्य वेळी फवारणी आणि जस्त व्यवस्थापन केलं तर जस्ताच्या कमतरतेमुळे होणारं नुकसान आपण पूर्णपणे टाळू शकतो.
तर एकंदरीत खैरा ही समस्या जरी सामान्य वाटली तरी ती गंभीर नाही. योग्य माहिती आणि वेळेवर केलेल्या उपायांमुळे ती सहज नियंत्रणात आणता येते.
अगदी.
फक्त पिकाचं नियमितपणे निरीक्षण करणं आणि योग्य वेळी योग्य उपाय करणं हेच महत्वाचं आहे.
हो, ॲपवर सध्या वेगवेगळ्या ऑफर्स पण सुरू आहेत, त्याचाही फायदा घेता येईल.
आम्हाला आशा आहे की आजची ही चर्चा आपल्या सगळ्या धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी नक्कीच उपयोगी ठरेल.
पीक पाण्याची गोष्ट ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
शेतीतले असेच नवीन आणि उपयुक्त विषय घेऊन आम्ही पुन्हा भेटू. तोपर्यंत आमच्यासोबत जोडलेले राहा.
आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता एक विचार मनात येतोय. आज आपण जस्ताबद्दल बोललो, पण अशा कितीतरी सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या कमतरता असतील ज्या कदाचित खैरासारखी स्पष्ट लक्षणं दाखवत नसतील, पण तरीही आपल्या उत्पादनावर परिणाम करत असतील, नाही का?
नमस्कार.